नमो बुद्धाय, जय भीम. मी दस्तूर खुद्द आज तुम्हा सर्वांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज आपण त्रिरश्मी Buddha लेणी येथे, त्रिरश्मी Buddha विहार येथे आलेलो आहोत. कारण आहे म्हणजे त्रिपावन वैशाख Buddha Pournima. आणि जसं की मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहीतच आहे की प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व आपल्यासोबत जो पूजनीय भिक्खू संघ आहे तो आपल्याला सांगत असतो. आणि म्हणूनच आज देखील जो काही त्रिपावन वैशाख Buddha पौर्णिमेनिमित्त जी काही कार्यक्रम आहेत, जी काही सामाजिक उपक्रम नाशिक भिक्खू संघाच्या वतीने या ठिकाणी लावण्यात आलेली आहेत, ती पण आपण त्यांच्या मार्फत जाणून घेऊया व आजच्या पौर्णिमेचं महत्त्व हे आपण पूजनीय भिक्खू संघामार्फत जाणून घेऊयात. तर मी भिक्खू संघाला विनंती करतो की त्यांनी आजच्या पौर्णिमेचं महत्त्व हे संपूर्ण उपासकांना सांगायचं आहे, जेणेकरून त्यांच्याही ज्ञानात मौलिक भर पडेल.
नमो बुद्धाय, जय भीम. सर्व उपासक उपासिकांना वैशाख महोत्सवाच्या लाख लाख मंगलमय शुभेच्छा, मंगलमैत्री आशीर्वाद. आज नाशिकच्या पावन पवित्र त्रिरश्मी Buddha लेण्याच्या पायथ्याशी असलेल्या या Buddha स्मारकाच्या पवित्र अशा परिसरामध्ये गेल्या 24 ऑक्टोबर 2023ला महान अशा बोधिवृक्षाची निर्मिती या ठिकाणी, रोपण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि त्याच बोधिवृक्षाच्या छायेमध्ये उभं राहून आम्ही आपल्याशी संवाद करत आहोत. खरं तर आजची ही Pournima गेल्या 25 वर्षापासून शांतिदूत चॅरिटेबल ट्रस्ट, नाशिक महानगरपालिका व नाशिक भिक्खू संघ यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी संपन्न होत असते. आजची ही Pournima संपूर्ण जगातील बौद्ध नागरिकांसाठी एक मोठा उत्सव आहे, कारण आजच्या या पौर्णिमेला भगवान तथागत Buddha म्हणजे सिद्धार्थ गौतमाचा जन्म लुंबिनी या ठिकाणी आजच्याच वैशाख पौर्णिमेला झाला. ही वैशाख Pournima हिला त्रिपावन यासाठी म्हणतात की आजच्याच या वैशाख पौर्णिमेला आपण जे तथागतांचं महापरिनिर्वाण सुद्धा झालेलं आहे. त्यामुळे ही अशी त्रिपावन वैशाख Buddha Pournima आणि या त्रिपावन वैशाख Buddha पौर्णिमेच्या पवित्र अशा प्रसंगी नाशिक भिक्खू संघ, शांतिदूत चॅरिटेबल ट्रस्ट यांच्याकडून विविध सामाजिक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात येत असताना आलेलं आहे. सकाळच्या सत्रामध्ये आपण बघितलं की ध्वजारोहण झालेलं आहे, Buddha विहारामध्ये कार्यक्रमाचं आजचं उद्घाटन झालेलं आहे. त्याचप्रमाणे बोधिवृक्षाची बोधिपूजा सुद्धा आता या ठिकाणी संपन्न झालेली आहे. यानंतर भिक्खू संघाचं भोजनदान आणि दुपारी 4:30 वाजता शालिमार येथील पूर्णाकृती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून सातपूर, सिडको, पाथर्डी फाटा आणि त्रिरश्मी Buddha लेणी अशी रॅली सुद्धा, मिरवणूक सुद्धा Buddha रूपाची या संपूर्ण नाशिक शहरातून आजच्या दिवशी भिक्खू संघाच्या माध्यमातून होणार आहे. मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वांनी या पवित्र पावन वैशाख महोत्सवामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हायचं आहे आणि आजच्या या सर्व कार्यक्रमाचा आपण सर्वांनी लाभ घ्यायचा आहे.
धन्यवाद भंते. तर ज्या पद्धतीने तुम्ही आता भंतेंची जी धम्मदेसना ऐकली आणि आजच्या पौर्णिमेचं जे काही महत्त्व आहे ते त्यांच्या तोंडून ऐकलं आणि जसं की भंतेंनी सांगितलं की विविध सामाजिक उपक्रमांचा इथे त्यांनी वैशाख पौर्णिमेनिमित्त आयोजन केलेलं आहे. सोबतच रक्तदान शिबिर आहे आणि आरोग्य तपासणी शिबिर आहे आणि हे संपूर्ण मोफत आहे. तर मी संपूर्ण उपासकांना विनंती करतो की त्यांनी या शिबिरामध्ये येऊन जे सर्वश्रेष्ठ दान आहे, ज्याला रक्तदान आपण म्हणतो आणि जी दान पारमिता तथागत भगवान गौतम बुद्धांनी देखील आपल्या धम्मामध्ये सांगितली आहे, तर आपण ती दान पारमिता पूर्ण करायची आहे आणि आपल्या धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी, आपला वारसा जतन करण्यासाठी आपण DASTURKHUDDA हे चॅनल जे आहे हे संपूर्ण समाज बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध असायचे. धन्यवाद.